नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गणपती सणासाठी मुंबईहून कोकणवासीय कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईहून कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी कोकण रेल्वेकडून नियमित धावणाऱ्या गाड्यांव्यतिरिक्त जादा विशेष गाड्याही सोडल्या आहेत. गणपती सणासाठी मुंबईहून कोकणात येणाऱ्यांसाठी जवळपास तीनशे विशेष गाड्या धावत आहेत. आज सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ रेल्वे स्थानकावर येणाऱ्या चाकरमानी प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली. मात्र सर्व गाड्या सुरळीत येत असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे.
किती दिवस आहे गणपती तुमचा?
सात दिवस.
कसं वाटलं ट्रेनचा प्रवास?
चांगला वाटला.
बसने का नाही आले?
नाही आलो, तिकीटही भेटतायत कुठे, या पण मुश्किलने मिळाल्या.
तर रेल्वेचा प्रवास सुरळीत आहे का?
आहे.
गाडी टायमिंगवर आली का?
हो, आली.
आज आम्ही तुतारी एक्सप्रेसने आलोय. मान्सूनच्या टाइम टेबलनुसार तर अर्धा तास ट्रेन लेट आहे, पण प्रवास सुखकारी झाला.
बसने का नाही आला तिकडे, कारण काय?
नेहमी आम्ही ट्रेननेच येणं प्रेफर करतो.
अच्छा अच्छा. किती दिवस आहे गणपती तुमचा?
प्रवास पाच दिवसाचा.
कुठे गाव तुमचा?
फळेखोंडा, केळूस.
ओके. केलाय कसं वाटतं?
ट्रेनने प्रवास सुखकारक आहे, पण सध्या जे टायमिंग शेड्यूल आहे त्याचाच इश्यू आहे फक्त, कारण बऱ्याच गाड्या सोडल्या त्यामुळे गाड्या डिले होत आहेत आणि रस्त्याने यायचा विचार करू शकत नाही, कारण हायवेचं काम अजून झालेलं नाही. दहा वर्ष झाली काम चालू आहे, तर कधी होईल काय माहीत नाही. म्हणून या वेळेसाठी ट्रेनचाच प्रवास सध्या सुखकारक आहे.